स्वातंत्र्याची आजची व्याख्या आहे. मी जे मगाशी म्हणालो, शोषित, पीडित, दुर्बल यांच्यापर्यंत अद्याप स्वातंत्र्य पोचलेलं नाही अजिबात. आजही लोक भुके कंगाल आहेत. आजही मोदी जे भाषण करतात लाल किल्ल्यावरून, ते ऐंशी कोटी जनतेला पाच किलो दहा किलो धान्य देतात जगण्यासाठी. ही शोकांतिका आहे त्यांच्या स्वातंत्र्याची मोदींच्या दहा वर्षातल्या. आजही तुम्ही दहा किलो धान्य देऊन मतं विकत घेता.
साहेब, सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये ईव्हीएमची फेर तपासणी झाली, त्यावेळेला पराभूत उमेदवार जो विजयी झाला, हरियाणातला विषय.
बघा, हरियाणामधल्या पानिपतल्या पानिपतमधलं एक गाव आहे बरं का, लाखी गौर म्हणून. दोन हजार बावीस साली तिथे एक निवडणूक झाली सरपंच पदाची. अत्यंत प्रेरणादायी गोष्ट आहे ती. तो उमेदवार हरला, निवडणूक ई व्ही एमवर झाली. त्याला विश्वास होता की हा निर्णय चुकीचा आहे, गडबड केली आहे लोकांनी, भाजपवाल्यांनी. हायकोर्टात गेला, सेशन कोर्टात गेला, त्याच्या आधी कोणी त्याला न्याय दिला नाही. त्याची एकच मागणी होती की त्या भागातल्या बूथ क्रमांक एकोणसत्तर मधली फक्त मतमोजणी परत करा. सुप्रीम कोर्टात त्याने आपली बाजू मांडली. सुप्रीम कोर्टाने एकोणसत्तर बूथ नाही तर सगळ्या ई व्ही एम मागवल्या आणि आपल्यासमोर मतमोजणी केल्यावरती पराभूत उमेदवार प्रचंड मताने विजयी झाला. याचाच अर्थ असा आहे, ई व्ही एम घोटाळे करून तुम्ही जिंकता, पण आम्ही जे सगळे लोक आहोत ते हरल्यावरती फक्त खडे फोडतो भाजपच्या नावानं, निवडणूक आयोगाच्या नावानं. पण जर त्या उमेदवाराप्रमाणे जर आम्ही मोहित कुमार त्याचं नाव, जर मोहित कुमारप्रमाणे आम्ही लढाई केली शेवटपर्यंत, तर भारतीय जनता पक्ष औषधाला शिल्लक राहणार नाही. हा ई व्ही एम घोटाळ्यातून निवडून आलेले प्रधानमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकारसुद्धा आहे.
राऊत साहेब, आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी चिकन मटणाची दुकानं बंद ठेवण्यात आली आहे.
आज आपण
काही ठिकाणी विरोध केला, दुकानं सुरू केलेली आहे. आंदोलनं देखील आज काही ठिकाणी झाली आहेत या सगळ्या प्रश्नावरून.
देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा आणि खाण्यापिण्यावरील बंधनाचा काय संबंध आहे? ब्रिटिश सोडून गेले तेव्हाही त्यांनी अशी बंधनं आमच्यावर खाण्यापिण्याची लादली नव्हती. आज धार्मिक सण नाही आहे, आज विजय उत्सव आहे. लोकांनी जे हवं ते खायचं, हवं ते प्यायचं, बेधुंद व्हायचं, असा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा असायला पाहिजे. जे मगाशी म्हणालो की धार्मिक राज्य होतं, धार्मिक देश होता, यांनी धर्मांध केलं, त्यांनी धर्मांध केलं, याने तालिबानी प्रवृत्तीचा धर्म इथे आचरणात आणण्यासाठी बंधनं लागली. जसे आता स्वातंत्र्य दिनी मांस खायचं नाही, मांस विक्री बंद, हा नवीन नियम कोणी आणला? काय काँग्रेसने आणला म्हणजे काय, कुठे आणला काँग्रेसने? कत्तलखाने बंद ठेवा असा निर्णय दिला असेल, पण त्याला त्याच्यात तुम्ही धर्मांधता आणला.
खाणारे खाणार, कुणी यांचं ऐकतं का? महाराष्ट्र आहे शिवरायांचा, छत्रपतीचा.
सर, पण काँग्रेसच्या काळात काँग्रेसच्या काळात हा निर्णय झाला असं म्हटलं होतं.
छत्रपती हा बघा, कत्तलखाने बंदचा निर्णय झाला असं म्हटलं जातं. त्या दिवशी कत्तलखाने बंद, शासकीय सुट्ट्या असतात, त्यात ती एक सुट्टी आहे, कळलं?
हो. हो. हो.
कत्तलखाने शासकीय आहेत.
हो.
आता आमच्याकडे देवनार कत्तलखाना आहे, महानगरपालिकेचा आहे, शासनाची सुट्टी आहे. याच्या पलीकडे काय आहे? याचा अर्थ तिथे मटण विक्रीला बंदी नाही आहे.
साहेब राज ठाकरे साहेब
आज आपण आज आपण नाशिकमध्ये साहेब,
एक एक मिनिट, एक मिनिट.
साहेब राज ठाकरे यांनी म्हटलंय की मुंबईमध्ये फक्त ठाकरेंची Shiv Sena आणि मनसेच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे, येणाऱ्या दिवसामध्ये हे लक्षात येईल लोकांच्या.
आज आपण
सन्माननीय राज ठाकरे चुकीचं काय बोलले?
हो हो हो
मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय मी, मुंबई तर आहेच.
ओके, ठीक ठीक ठीक
मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत.
ठीक आहे, लगेच.
माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत, ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
सर, कालपासून आढावा घेत आहेत
आगामी काळात आगामी काळात आपण मनसे सोबत एक मोर्चा सुद्धा नाशिकमध्ये काढताय. त्या मोर्चाला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अ, एकत्र असतील नाशिकमध्ये?
नाही नाही मोर्चाला कोण एकत्र असण्यापेक्षा मोर्चाला दोन्ही पक्षाचे जिल्ह्यातले शहरातले नेते एकत्र असतील हे मी नक्की सांगतो.
राऊत साहेब, तुम्ही जे न तुम्ही जे नपुंसकचं वक्तव्य केलं होतं त्यावरून भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी माफी मागावी तुम्ही असं म्हटलंय.
आपण कालपासून आढावा घेत आहेत सर.
आणि ते नपुसंक लोक आहेत, त्यांना ते स्वतःच पण स्वतः नप भास होतो. महाराष्ट्राला नपुसक काम सुरूच आहे ना, तर चुकीचं काय आहे? या राज्य हा मर्दांचा महाराष्ट्र होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती संभाजीराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र, याने सदैव शौर्याची गाथा गायली. पण गेल्या दहा वर्षामध्ये दिल्लीकडून असे प्रयत्न होत आहेत की महाराष्ट्र कमजोर व्हावा, दुर्बल व्हावा आणि शंड व्हावा. मी परत सांगतोय, शंड व्हावा.
तुम्ही माफी मागावी असं ते मागणी करताय.
हे कोण तो असे मागणी करतोय. कोणी साला मराठी माणूसच आहे ना तो, का त्याची सुनतागिरी आहे? विचारा जाऊन त्याला.
Camera face.
मी बरोबर बोललेलो आहे. Narendra Modi, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर. पण महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. आम्हाला माहिती आहे आम्हाला काय खायचं आहे, काय पाहायचं आणि कधी तलवार उपसायची. ती तलवार आता दोन ठाकरे बंधूंनी उपसलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची मर्दानगी काय आहे ती उसळून बाहेर येईल. हे भाजप बीजपचं मला तुम्ही सांगू नका हो.
साहेब, माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे नाही सर, नवस फेड नवस फेडण्यासाठी
अरे जाऊ जाऊ, त्यांना माफ करा.
सकाळपासून आढावा घेत आहेत, ग्रामीण पदाधिकाऱ्यांशी बोललात, काय नेमकी चर्चा झाली, काय आढावा?
आम्ही कालपासून साधारण मी आहे या भागात. Shiv Sena चे सर्व जिल्हा पदाधिकारी, शहरातले, आता पहा ना, दत्ताजी गायकवाड आहेत, डी जी सूर्यवंशी आहे, वसंतराव गीते आहेत आमचे, केशव तात्या पोरजे आहेत आमचे, राजाभाऊ आहेत आमचे, माझे पाठीमागे आमचे भैया मनियार दिसत आहेत, सगळे पदाधिकारी सगळे जिल्ह्यातले, नितीन आहेर आहे, सगळे जिल्हा प्रमुख, सगळे तालुका प्रमुख, सगळे उपजिल्हा प्रमुख इथे आले.
खासदार पण आले.